नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गरमीचा उकाडा खूपच वाढलेला आहे आणि या गरमीमध्ये काहीतरी आपल्याला थंड थंड खावंसं वाटतंच. नेहमी तर आपण ज्युसेस वगैरे पितोच, पण त्याचबरोबर दही ताक वगैरे पिलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे आज म्हटलं दही ताकापासून आपण न पिता त्याच्यापासून मस्त अशी कोशिंबीर बनवूया दह्यापासून. त्यासाठी मी बनवला घेतलेली आहे मस्त हेल्दी अशी गाजर आणि बीटाची कोशिंबीर. त्या गाजर बीट किसून घेतलेले आहेत, एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरही घेतलेली आहे, तीही बाउलमध्ये टाकून घेतलेली आहे. घरी लावलेलं मस्त असं दही घेतलेलं आहे, छान फेटून घेतलेलं आहे दही आणि दह्याची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवलेली आहे, तर का तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता हे दही टाकून झाल्याच्यानंतर छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव करता करताच बघा बीटाचा कलर इतका सुंदर येतो दह्याला ना, इतकं भारी वाटतं तो कलर. आणि मस्त अशी आपली इथे हेल्दीवाली अशी गाजर बीटाची कोशिंबीर इथे मस्त तयार होते आणि जास्त वेळही लागत नाही, अगदी 5-1 मिनिटात आपली ही कोशिंबीर तयार होते. आणि मी इथे आता देणार आहे कोशिंबीरला तडका. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, ते गरम तेलावर मस्त टाकलेलं आहे राई जिऱ्याची फोडणी आणि त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने. आणि छान तडका तयार झाला की लगेच तो आपण तडका कोशिंबीरमध्ये ओतायचा आहे आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकूया आपण, कारण का मीठ आधी टाकलेलं नाही आहे. आणि मस्त असं मीठ टाकायचं आणि ही थंड थंड कोशिंबीर खायची. मस्त फ्रीजमध्ये थोडंसं ठेवलं ना 10-15 मिनटं की छान थंड होऊन जाते कोशिंबीर ही. आणि मस्त अशी या गरमीच्या सीझनमध्ये खाण्यासाठी आपली गाजर बीटाची कोशिंबीर इथे तयार झालेली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे कोशिंबीर. त्याच्यानंतर मस्त असं गार्निशिंगसाठी कोथिंबीरीचं पान ठेवलेलं आहे आणि इतके सुंदर दिसते आणि खायलाही तितकीच टेस्टी आहे ही कोशिंबीर. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आता पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. तोपर्यंत बाय बाय, thank you.